हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत पुऱ्या. तर या पुऱ्या आपण हिरव्या मटारपासून बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोप्या आहेत किंवा जर तुम्ही अशा पुऱ्या बनवल्या नसतील तर नक्की एकदा करून पहा. तुम्हाला वाटेल आपण हिरव्या मटारपासून ह्या पुऱ्या बनवतोय तर टेस्ट वेगळा लागत असेल, पण अजिबात तसं काही नाही आहे. मी गॅरंटी देते या पुऱ्या तुम्हाला आणि घरातसुद्धा सर्वांना आवडणार, कारण या अशा पुऱ्या लागतात ना टेस्टी की समजणार नाही कोणाला की ह्या पुऱ्या आपण वाटाण्यापासून बनवलेल्या आहेत. तुम्ही एकदा करून तरी पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल की अरे वा, या पुऱ्या किती छान बनतायत. तर आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण एक वाटी हिरवा मटार घेतला आहे, 3 हिरव्या मिरच्या, थोडा लसूण, 4-5 पाकळ्या आणि अद्रकचे 2 बारके तुकडे टाकून घेतलेत. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात. यामध्ये मूठभर धुवून स्वच्छ कोथिंबीर घेतली, ती सुद्धा टाकून घेऊयात आणि थोडं पाणी टाकूया आणि याची एकदम फाईन पेस्ट करून घेऊयात. तर एकदम बारीक करायचे आहे, म्हणजे आपण जेव्हा पुऱ्या बनवणार ना त्यावेळेस त्या पुऱ्या फुटणार नाहीत, याची आपण काळजी घ्यायची. त्यामुळे हे पहा, अशा पद्धतीचे मिश्रण आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचे. तर मिश्रण जेवढं तुम्ही बारीक करणार तेवढ्याच पुऱ्या चांगल्या बनणार, अजिबात फुटणार नाही. आता आपण हे मिश्रण करून घेतले ना मटारचं, त्यामध्ये गव्हाचे पीठ टाकून घेऊया. तर इथे मी एक वाटी गच्च भरून गव्हाचं पीठ घेतले, पण त्यातले मी अर्धी वाटी पीठ टाकून घेतले. आता या मॉइश्चरमध्ये जेवढा मटारचा ओलावा आहे त्यामध्ये किती पीठ मावेल तेवढं आपण इथे टाकू शकतो. आता आपण यामध्ये पाव चमचा धना पावडर टाकून घेऊयात. थोडासा सब्जी मसाला टाकून घेतलाय, म्हणजेच पाव चमचा, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे, पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, जेवढे मसाले टाकणार तेवढे चटपटीत पुरी बनणार. तर मी इथे साधे सिंपल कमी मसाले वापरून या पुऱ्या बनवते. तुम्हाला आणखीन याच्यामध्ये कसुरी मेथी, चाट मसाला थोडासा किंवा कोणते तुमच्याकडे मसाले असतील ते टाकले तरीसुद्धा चालेल. आता आपण अगोदर पाणी न टाकता असंच हे पीठ मळून घेणार आहोत. तर मला हे मिश्रण थोडं पातळ वाटतं, याच्यामध्ये मी आणखीन 2-3 चमचे गव्हाचं पीठ टाकून घेतले. आता परत एकदा हे एकजीव होईपर्यंत आपण मळून घेऊया आणि लागेल तसं नंतर पाण्यामध्ये हात बुडवून हे पीठ आपण मळून घेऊया. तर ते पाहू शकतात मी हे चांगलं पीठ मऊ असं मळून घेतले. खूप पातळ नाही आहे किंवा खूप घट्टही नाही आहे, मीडियम असं हे पीठ आपण मळून घेतले. वरून थोडंसं तेल लावूया आणि परत हे पीठ चांगलं मऊ करूया. तर तुम्हाला इथे दिसत असेल पीठ एकदम मऊ आहे, याच्यामध्ये असं जाडसर वाटाणे आपण ठेवलेले नाही आहे, त्यामुळेच वाटाण्याची पेस्ट करताना बारीक करून घ्यायची. आणि समजा जर तुम्ही पुऱ्या बनवताना बारीक रवा जर याच्यामध्ये वापरला तरीसुद्धा पुऱ्या चांगल्या खुसखुशीत बनतात, पण जर रवा वापरला तर 5 मिनिट तुम्ही रेस्ट करण्यासाठी ठेवू शकतात. आपण इथे रवा वापरलेला नाही आहे, सिंपल तुम्हाला सांगितलं तसं की सिंपल एकदम या पुऱ्या बनवतोय. तर इथे आपलं पीठ मळून झाले की लगेचच मी पुऱ्या करायला घेतले. तर इथे मिडियम आकाराचा म्हणजे लिंबा एवढा इथे पिठाचा गोळा करून घेतला आहे. थोडंसं सुकं पीठ लावायचं गव्हाचं आणि लाटून घ्यायचं. तर लाटताना इथे मिडियम आकारात मी अशा लाटून घेतलेत. तुम्ही डायरेक्टली अशा लाटल्या की लगेच तळूनसुद्धा घेऊ शकतात किंवा आणखीन तुम्हाला लहान हवे असतील तर तशासुद्धा लाटून तळू शकतात. पण इथे मी व्हिडिओसाठी अशा इथे वाटीने थोडीशी धार असलेली वाटी घ्यायची आणि त्याने अशा कट करून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित गोलाकारही येतो आणि दिसायलासुद्धा सुरेख दिसतात. तर अशा पद्धतीने आपण पुऱ्या सर्व बनवून घेणार आहोत. तर इथे मी दुसरीसुद्धा सेम तशीच पुरी लाटून घेतली. तुम्ही हवं तर एकदम मोठी पोळपाट भरूनसुद्धा एकदम चपाती लाटून नंतर वाटीने किंवा धार असलेल्या ग्लासनेसुद्धा पुऱ्या कट करून घेऊ शकतात. म्हणजे एकाच वेळेस भरपूर अशा पुऱ्या बनतील. तर इथे मी या वाटीने अशा पुऱ्या बनवून घेते, म्हणजे सर्व पुऱ्या आपल्या एकसारख्या बनल्या जातील. तुम्ही या पुऱ्या मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा सॉससोबत किंवा लोणच्यासोबत देऊ शकतात. अतिशय या पुऱ्या खाण्यासाठी टेस्टी लागतात. तर इथे मी एवढ्या पुऱ्या लाटून घेतलेत. आता आपण या पुऱ्या तळून घेऊया. तर पुऱ्या तळून घेताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की जेव्हा आपण पुऱ्या तळणार त्यावेळेस तेल चांगलं गरम झालेले असावं. त्यामुळे काय होतं की पुरी तेलामध्ये टाकले की लगेच तिला हीट मिळते आणि ती फुगून चांगली वर येते. तुम्ही जर पुऱ्या तळताना तेल खूप गरम नसेल किंवा मिडियम गॅसवर गरम केलेलं असेल तर पुरी चांगली फुगणार नाही, अर्धी कच्ची फुगते, पूर्ण ती फुगली जात नाही. त्यामुळेच तेल कडकडीत चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर मग गॅस कमी करायचा, म्हणजे मिडियम ठेवायचा. तिथे पाहू शकतात कशी मस्त टम्म अशी पुरी फुगलेली आहे. तर बाकीच्या सुद्धा सर्व पुऱ्या आपण अशाच तळून घेऊयात. आणि तुम्हाला इथं दिसत असेल एकूण एक पुरी चांगली बलूनसारखी म्हणजेच फुग्यासारखी चांगली फुगली जाते. आणि तेल जर चांगलं तापलेलं असेल ना, पुरीला रंगसुद्धा खूप छान लालसर येतो. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर हे व्यवस्थित ठेवायचं आहे. तर मस्त इथे टुमटुमीत अशा या पुऱ्या फुगलेल्या आहेत. तुम्ही चहासोबत, सॉससोबत, कशासोबतही खाऊ शकतात किंवा अदरवाईज असंचसुद्धा या पुऱ्या छानच लागतात. कारण आपण याच्यामध्ये मसाले टाकलेत, मिरची, अद्रक, लसूण आहे, त्यामुळे याचा टेस्ट भन्नाट लागतो. मिरचीचं प्रमाण तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. तर अशा पद्धतीने आपण इथे या पुऱ्या सर्व तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहिलंच आहे की पुऱ्या किती चांगल्या फुगलेल्या आहेत. तर बाकीच्या सुद्धा सर्व पुऱ्या मी अशाच बनवून घेणार आहे. तर झटपट आपल्या इथे पुऱ्या तयार झालेत. तर दिसतायत ना एकदम भन्नाट. आणि आता थंडी चालू आहे, त्यामुळे मटार भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये येतो. तर ज्या त्या सीझनमध्ये जे त्या फळं, भाज्या, पालेभाज्या सर्व पदार्थ खायला हवेत. तर तुम्ही मटारपासून असे वेगवेगळे अनेक पदार्थ बनवू शकतात. पराठा असो, पुरी असो किंवा तुम्ही कटलेट काहीही बनवू शकतात. याच्या अगोदरसुद्धा आपण मटारच्या भरपूर अशा रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही पाहिल्या नसतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात.
कसं असतं ना, लहान मुलांना पालेभाज्या किंवा असे आपण जे काही पदार्थ घरामध्ये बनवतो ते खायला नको वाटतात. त्यामुळे आपण घरात असणाऱ्या पदार्थांपासून असे वेगवेगळे क्रिएटिव्ह काहीतरी गोष्टी केल्या तर त्यांनासुद्धा खायला छान वाटतं. आता ह्या पुऱ्या जर तुम्ही करून दिल्या ना त्यांना, त्यांना कळणार नाही की या पुऱ्या मम्मीने मटारपासून बनवलेल्या आहेत. डायरेक्ट तुम्ही जर खायला दिल्या तर ते आवडीने खातात, विचारणारसुद्धा नाही की या कशाच्या बनवल्या आहेत की काय, अजिबात नाही. त्यांना एकदा टेस्ट आवडली की मुलं सगळं फिनिश करतात. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. तर तुम्ही वाटाण्याची भाजी करून दिली तर ते अजिबात खाणार नाही, पण असे वेगवेगळे पदार्थ करून दिले तर नक्की आवडीने खातील. त्यामुळे आपण वेगवेगळ्या पदार्थ नेहमी ट्राय करत राहिले पाहिजे. तर असेच आपण वेगवेगळे पदार्थ रोज रोज नवनवीन रेसिपी पाहत राहू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला रोज रोज शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye. आज आपण हिवाळा स्पेशल गरमागरम क्रिस्पी कुरकुरीत मेथीची भजी बनवणार आहोत आणि त्याच्यासोबत खूप महत्त्वाच्या टिप्ससुद्धा सांगणार आहोत. तर चला बनवूया. तर इथे मी एक वाटी मेथी घेतली, स्वच्छ 2-3 वेळा धुवून चाळणीमध्ये ठेवलेली आणि कापून थोडी घेतली. तर एक दोनदा चाकून अशी कापून घ्यायची, खूप बारीक करायची नाही. एक वाटी बेसन पीठ घेतले, 2 चमचे एकदम बारीक रवा घेतला आहे, चिरोटी रवा. तर इथे मी 3 हिरव्या मिरच्या म्हणजे लाल मिरच्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा असं जाडसर वाटण करून घेतले. कोथिंबीर, हळद आणि 3 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर एका मोठ्या वाटीमध्ये आपण इथे मेथी टाकून घेतली आहे. आता यामध्ये आपण बेसन टाकून घेऊयात. तर बेसन किती लागणार आहे तेवढं आपण टाकून घेऊयात, कारण मेथीमध्ये किती ओलावा आहे त्यानुसार. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे बारीक रवा टाकतो, तर याला चिरोटी रवासुद्धा म्हणतात. खूप बारीक असतो तो रवा, तो टाकून घेतला आहे. पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि आपण जे मिरचीचं वाटण करून घेतले ते टाकू. यामुळे भज्यांना खूप चांगली टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि भजे चांगले कुरकुरीत क्रिस्पी होण्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. तुम्ही बारीक रवा फक्त टाकला किंवा इथे तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यामुळे भज्यांना खूप चांगला क्रंचीपणा येतो आणि भजे बराच वेळ क्रिस्पी राहतात. तर इथे मी घरीच तांदळाचं पीठ बनवलेलं आहे, थोडंसं रवाळ आहे पण भजे खूप चांगले कुरकुरीत बनतात. तर इथे मी 2 चमचे ते सुद्धा पीठ टाकून घेतले. तर पाव चमचा ओवा हातावर चोळून घेतला आहे, ते सुद्धा टाकून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये कांदा उभा कापून घेतला आहे तो टाकूया आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतली ती सुद्धा टाकून घेऊया. तर सर्व इथे मी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती चटपटीत खायला आवडतं त्यानुसार मसाले तुम्ही यामध्ये आणखीन ॲड करू शकतात. मी पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि पाव चमचा धनाजिरा पावडर टाकून घेतली.
तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर आपण याच्यामध्ये मीठसुद्धा टाकलं, तर याला ना पाणी सुटेल, तर लगेच आपल्याला पाणी याच्यामध्ये टाकायचं नाही. अगोदर आपण हाताने हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मेथीमध्ये सुद्धा मॉइश्चर आहे आणि मीठ टाकले, त्यामुळे याला पाणीसुद्धा सुटणार आहे. सर्व मसाले आपण टाकून घेतलेत. तर अगोदर हाताने चांगलं हे दाबून दाबून मेथीला चांगलं हे पीठ बेसनाचं लावून घ्यायचे, म्हणजे आपल्याला परत जास्तीचं पाणी टाकावं लागणार नाही. जर लगेच पाणी टाकलं तरी मिश्रण खूप पातळ होईल. तर कांद्यालासुद्धा पाणी सुटतं. तर आता हे चांगलं मिक्स करून घेतले. तर हे पहा, आता आपण इथे थोडंसं पाणी टाकून घेऊयात, 2 ते 3 चमचे. जास्त पाणी टाकायचं नाही, लगेचच हे ओलसर होतं. तर चांगलं हे मिक्स करून घेऊयात. आपल्याला हे मिश्रण रसरशीत ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित भजी आपल्याला सोडता येईल. तर हे मी चांगलं मिक्स करून घेतले, हे पहा. तर अशा पद्धतीचे हे मिश्रण आपलं तयार झाले. तर 3 चमचे पाणी मला इथे लागलेलं आहे. तर असे आपल्याला सहज हे भजे सोडता येतात. आता आपण याच्यामध्ये बारीक एकदम रवा टाकून घेतला आहे. तर त्यामुळे आपण काय करूया, याच्यावर झाकण ठेवूयात आणि 5 ते 7 मिनिटासाठी असंच रेस्ट करण्यासाठी ठेवूया, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल आणि मिश्रणसुद्धा रसरशीत बनेल. तर इथे 7 मिनिट झालेले आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये 2 चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे आणि परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर मिश्रण एकदम परफेक्ट असं आपलं तयार आहे. तर आता आपण लगेच भजी बनवायला घेऊया. तर इथे पाहू शकतात मिश्रण असं मी बनवलेलं आहे. तर तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतरच भजी सोडून घ्यायचं. तर इथे मी छोटंसं आधी एक भजी सोडून पाहते. तर हे पहा, चांगलं तेल तापलेलं आहे. भजे सोडले की असे चांगले बबल्स यायला पाहिजे, म्हणजे भजे चांगले क्रिस्पी कुरकुरीत होतात. तेल जर तापलेलं नसेल तर भजे नरम होत पडतात आणि मग खूप तेल पितात ते भजे. त्यामुळे तेल अगोदर चांगलं तापवून घ्यायचं आणि मग गॅसची फ्लेम मिडियम करायची. तर आपण जसे कांदे भजे सोडतो ना, तसेच हे भजे सोडून घ्यायची. याला कोणताही आकार देण्याची गरज नाही. असं थोडंसं हातामध्ये मिश्रण घ्यायचं आणि सहज कढईमध्ये असं सोडून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने आपण सांडगे वगैरे तोडतो पहा उन्हाळ्यामध्ये, तशा पद्धतीने हे भजे सोडून घ्यायचे. म्हणजे चांगले हे भजे खेकडा भजींसारखेच होतात आणि क्रिस्पीसुद्धा बनतात. तर आता आपण पलटी करून घेऊयात. तर सर्व बाजूने एकसारख्या रंगावर आपण ही भजी तळून घेऊयात. आणि बनवायला तर अजिबात वेळ लागत नाही. आयत्या वेळेला जर केव्हा तुम्हाला काहीतरी क्रिस्पी कुरकुरीत चटपटीत काही खावंसं वाटलं, घरामध्ये मेथी असेल तर एक वाटी मेथीमध्ये भरपूर सर्व घरातल्यांसाठी हे भजे तयार होतात. आता सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला मी मेथीची सांगणार आहे. मेथी असतानाच थोडीशी कडवट असते, त्याची टेस्ट वेगळी असते. आपण भाजी जरी बनवली तर केव्हा केव्हा पहा कडवट टेस्ट लागते. त्यामुळे भजे करताना मेथीची भाजी ना जास्त बारीक कापून घ्यायची नाही, नाहीतर मग भजे कडवट टेस्ट लागणार भज्यांची.
त्यामुळे भाजी जास्त कापून घ्यायची नाही आहे बारीक, 1 ते 2दा चाकूने अशी कापून घ्यायची आणि मग तसेच भजी बनवून घ्यायचे. खूप देठं घ्यायची नाहीत, पानं पानं घ्यायची. नाहीतर मग तुम्ही म्हणणार ॲक्टिव्ह पूजाने सांगितले मेथीची भजी अशी क्रिस्पी कुरकुरीत टेस्टी होतात आणि आमचे तर कडवट बनले. पण त्यासाठीच ही टिप्स खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला अगोदरच मी ही टिप्स सांगितलेली आहे. आता ज्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यांना ही टिप्स समजली असेल, हो की नाही? तर अशा पद्धतीने आपण कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत हे भजे तळून घेतलेत आणि कलरही अप्रतिम आलेला आहे. तुम्हाला याचा मी आवाज दाखवते पुढे. तर आता आपण हे भजे काढून घेऊयात. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ही टिप्स ना कोणी तुम्हाला सांगणार नाही, तर मी पहिल्यांदाच क्लिअर कट तुम्हाला सांगितलेलं आहे. भजे कडवट होऊ नये म्हणून भाजी जास्त कापून घ्यायची नाही असं मी सांगितलेलं आहे. तर आता आपण इथे भजे हे तळून घेतले, तुम्ही याचा आवाज ऐका. तर एकदम मस्त असे भजे झालेले आहेत. तर जसे खेकडा भजे असतात ना तसेच हे भजे बनतात. तर तुम्ही मेथीच्या ऐवजी इथे पालकसुद्धा वापरू शकता. सेम अशाच पद्धतीने जर बनवले तर पालकचे सुद्धा भजे असेच क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले भजे मी असेच बनवून घेते आणि तळूनसुद्धा घेते. तर हे पहा, सर्व भजे मी इथे तळून घेतलेले आहेत. तर एकदम भन्नाट असे हे मेथीचे भजे तयार झाले. तर थंडीमध्ये गरमागरम भजे तुम्ही असे बनवू शकतात, सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत एन्जॉय करू शकतात. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मेथीची भाजी येते, तर तुम्ही अशा पद्धतीने हे भजे नक्की करू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही भज्यांची रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला रोज रोज पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा, बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.
थंडी म्हटलं की मार्केटमध्ये भरपूर सारा हिरवा मटार दिसतो, हो की नाही? तर आज आपण हिरवा मटारपासून एक चटपटीत नाश्ता बनवणार आहोत किंवा स्नॅक्ससुद्धा म्हणू शकतात. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अप्रतिम असा आपला हा स्नॅक्स बनतो. आज आपण झटपट होणारे हिरव्या मटारचे वडे बनवून घेतोय. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण साहित्य काय घेतले ते पाहूया. तर इथे मी हिरवा ताजा फ्रेश वाटाणा घेतला आहे, म्हणजेच मटार घेतला आहे. तर एक वाटी हिरवा मटार घेतला आहे. तर इथे एका वाटीमध्ये मी पाव चमचा धने घेतलेत, पाव चमचा ओवा, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा बडीशेप. तर हे आपल्याला मिक्सरवरती जाडसर बारीक करून घ्यायचे, यामुळे वड्यांना खूप भारी टेस्ट येतो. तर यामधलं तुमच्याकडे एखादं साहित्य नसेल तरी चालेल, धने जिरे टाकले तरी चालेल किंवा तुम्ही बडीशेप आणि धने टाकले तरीसुद्धा चालेल, पण जे असेल ते नक्की टाका, खूप भारी वडे टेस्टी होतात.
आता आपण इथे एक मूठ भरून कोथिंबीर घेतली, 2 हिरव्या मिरच्या, 2 लसूण पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा कट करून घेतला आहे. सगळ्यात अगोदर जे आपण बडीशेप जिरे घेतलेले आहेत ते मिक्सरच्या भांड्यात टाकूया. कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची हे सर्व टाकून पाणी न टाकता जाडसर असंच फिरवून घ्यायचे, कारण हिरवा मटार टाकला तर ते व्यवस्थित बारीक होणार नाही. त्यामुळे अगोदर फक्त आपण हे मिरचीचं जाडसर वाटण करून घेतले म्हणजे बडीशेप जिरे व्यवस्थित बारीक होतात. आता यामध्ये आपण हिरवा मटार घेतलेला आहे तो सर्व टाकूया आणि पाणी न टाकता जाडसर पल्स मोडवरती बंद चालू करून हे एकदा फिरवून घ्यायचे. तर काय करायचं, खूप बारीक करायचं नाही, जाडसर अशी हिरव्या मटारची भरड ठेवायची, म्हणजे खायलासुद्धा हे वडे छान लागतात आणि दिसायलासुद्धा सुरेख दिसतात. एकदम फाईन पेस्ट करायची नाही. तर हे पहा, असं हे जाडसर आपण वाटण करून घेतले. मिक्सरचं बटन बंद चालू करून करायचं आहे. एकदाच फिरवलं तरीसुद्धा हे लगेच बारीक होतात. आता याच्यामध्ये मी काही मसाले टाकून घेतलेत. तर सगळ्यात अगोदर आपण इथे पाव चमचा हळद टाकून घेऊयात. पाव चमचा सर्व साहित्य मी सुके मसाले घेतलेले आहेत, जसं की धना पावडर, गरम मसाला, चाट मसाला. चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर टाकली तरीसुद्धा चालेल. आणखीन इथे मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि सगळे शेवटी थोडासा चाट मसाला टाकला असेल तर टाका, नसेल तर स्किप करा. आणि असं काही नाही की हे सर्व मसाले तुम्हीसुद्धा टाकायला हवेत, तर तुमच्याकडे जे मसाले असतील ते इथे वापरा. तर आता आपण याच्यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ टाकून घेतो. तर थंडीच्या दिवसामध्ये तीळ भरपूर प्रमाणात खाल्ले जाते, तर तिळामुळे आपल्याला उष्णता मिळते, त्यामुळे थंडीच्या दिवसात भरपूर तिळाचे वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले जातात. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि इथे मी बेसन टाकून घेते. तर इथे मी 4 ते 5 चमचे बेसन टाकून घेतले आणि 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतले. म्हणजे या दोन्हीमुळे चांगली याला बाइंडिंग होईल आणि आपल्याला वडे व्यवस्थित बनवता येतील. बेसनमुळे बाइंडिंग होईल आणि तांदळाच्या पिठामुळे याला कुरकुरीतपणा येईल. तर हे मिश्रण ओलसर वाटत होतं म्हणून मी राहिलेला 1 चमचा पीठ बेसनचं ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेतले. तर बेसनचं पिठाचं असं काही प्रमाण नाही आहे. तुम्हाला जर हे मिश्रण खूप ओलसर वाटत असेल तर 1 चमचा बेसन, 1 चमचा तांदळाचं पीठ आणखीन टाकू शकतात. मिश्रण व्यवस्थित गोळा याचा तयार होत असेल तर परफेक्ट असं आपलं मिश्रण बनलेलं आहे असं समजायचं. यामध्ये आपण अजिबात 1 चमचा देखील पाण्याचा उपयोग केलेला नाही आहे, अजिबात पाणी वापरायचं नाही. तर माझ्याकडून कांदा टाकायचा राहून गेला, तर इथे मी एक मिडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकून घेतला आहे आणि परत एकदा हे मिश्रण मी मिक्स करून घेते. तर तुम्हीसुद्धा सर्व साहित्य जेव्हा अगोदर टाकलं त्यावेळेसच बारीक चिरून घेतलेला कांदासुद्धा टाकायचा आहे, त्यामुळे वडे खूप छान लागतात. आता हे सर्व मिश्रण आपण परफेक्ट असं बनवून घेतले. तर मी हात धुवून घेतला आहे आणि आता हाताला थोडं तेल लावायचं आणि याचे मिडियम आकाराचे वडे बनवून घ्यायचे. खूप मोठे नाही किंवा खूप लहान नाही, मीडियम असे चपटे वडे आपण बनवून घेणार आहोत. तर आपण डाळींचे कसे वडे बनवतो सेम तशाच पद्धतीचे हे आपण मटारचे वडे बनवणार आहोत. तर भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या डाळींचे वडे बनवले जातात, उडीद डाळ किंवा हरभरा डाळ, पण ते वडे थोडेसे जाडसर असतात. आपण हे वडे थोडेसे चपटे आणि मीडियम बनवणार आहोत. तर हे पहा, हाताला तेल लावून एक गोळाभर मिश्रण घ्यायचं आणि याला चपटा असा आकार देऊन घ्यायचा, जसं की कटलेट वगैरे बनवतो पहा सेम तसं, पण जरा हे चपटे बनवायचे आहेत, खूप जाड नको. तर हे पहा, मी असे दोन तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा असेच आपण हे वडे बनवून घेऊयात. तर इथे मी 4 वडे बनवून घेतले. आता आपण तळण्याच्या अगोदर याच्यावरती थोडे थोडे तीळ टाकूया, म्हणजे हे छान तळले जातील आणि वडेसुद्धा खायला खूप छान लागतील. तर असे मी हे थोडे थोडे वरून तीळ लावून घेतले, दिसायलाही छान दिसतं आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात हे वडे. तर इथे मी 4 वडे तयार करून घेतले. तेल गरम झाले मिडियम गॅसवरती. आता आपण हे वडे चांगले तळून घेणार आहोत, सोनेरी रंगावरती येईपर्यंत चांगले आतपर्यंत तळू द्यायचे आहेत, म्हणजे छान ते कुरकुरीत बनतील. तर वरून कुरकुरीत आतून थोडेसे सॉफ्ट असे हे वडे बनले जातात. आता आपण इथे हे वडे टाकून घेतले तर लगेचच याला उलथानाने किंवा झाऱ्याने पलटायचं नाही, थोडा वेळ याची कोटिंग होऊ द्यायची आणि नंतर मग याला काटा चम्मच किंवा झाऱ्याने पलटून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित कोटिंग सेट होतं आणि वडा तुटत वगैरे नाही. तर आता दोन्ही साईडने अलटून पलटून आपण हे वडे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊयात. तुम्ही या मिश्रणापासून भजे बनवू शकतात, वडे बनवू शकतात किंवा तुम्हाला जर पराठे बनवायचे असतील ते सुद्धा बनवू शकतात. पण पराठ्यासाठी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण हिरवा मटार बारीक केला त्यापेक्षा आणखीन थोडासा बारीक करायचा, म्हणजे पराठे फुटणार नाहीत. जाडसर मिश्रण खूप ठेवायचं नाही आणि त्याला एक फोडणी देऊन घ्यायची, म्हणजे अप्रतिम असे मटारचे पराठेसुद्धा होतील. तर याच्या अगोदरसुद्धा भरपूर अशा वेगवेगळ्या 4 ते 5 रेसिपी मी एकाच व्हिडिओमध्ये अपलोड केलेल्या आहेत हिरव्या मटारपासून. अप्रतिम अशा रेसिपी आहेत, तर नक्की तुम्ही पाहू शकतात ॲक्टिव्ह पूजा सर्च करून. तर तुम्हाला मी ते एक आवर्जून नक्की टिप्स सांगेल. तर यामध्ये ना बडीशेप आणि धने नक्की टाका, खूप भारी टेस्ट लागतो या वड्यांमध्ये, तर करून पहा. तर संक्रांत स्पेशल तिळगुळाची तुम्ही कोणती रेसिपी बनवली नक्की सांगा. तुम्ही बनवली नसेल तर आपल्या चॅनलवर सोप्या सोप्या अशा तिळगुळाच्या रेसिपी बनवलेल्या आहेत, ते म्हणजे तिळाची चिक्की बनवली आहे आणि तिळगुळाचे रोल बनवले, तर नक्की पहा. तर इथे पहा, बोलता बोलता मी चारही वडे मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेत, अप्रतिम दिसत आहेत. तर झटपट आपल्या इथे हिरव्या मटारचे वडे तयार झालेत, अप्रतिम असे दिसायलाही दिसतात आणि खायलासुद्धा तेवढे टेस्टी लागत आहेत. तर पहा, वरून छान हे क्रिस्पी बनलेत, आतमधून सॉफ्ट आहेत. तर मुलांच्या तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकतात आणि घरी स्नॅक्स म्हणून खाऊ शकतात किंवा अधेमध्ये छोटी मोठी भूक असेल किंवा चटपटीत काहीतरी खायचं असेल तेव्हा तुम्ही असे हे मटारचे वडे बनवू शकतात.
तर खूप खायला टेस्टी लागतात. अगदी डाळवडे असतात ना, सेम तसाच टेस्ट लागतो, कारण आपण याच्यामध्ये सर्व काही मसाले टाकलेले आहेत. कशी वाटली तुम्हाला हे रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच रेसिपी नवनवीन पाहत राहा. तर सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर कालच आपल्या चॅनलवरती आपण भोगी स्पेशल भोगीची भाजी, म्हणजेच त्याला कोणी कोणी खेंगट म्हणतं, लेकरवाळी भाजी किंवा भोगीची भाजी असंही म्हणतात. तर भोगीची भाजी आणि तीळ लावून केलेल्या मस्त अशा टम्म फुगलेल्या गुबगुबीत बाजरीच्या भाकरी तर बनवलेली आहे. ही रेसिपी तुमच्याशी शेअर केली, पाहिली नसेल तर नक्की ॲक्टिव्ह पूजावरती सर्च करून पाहू शकतात. मस्त अशी आंबट गोड तिखट भोगीची भाजी बनलेली, तर नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.